मी पंढरपूरला दर्शनाला आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर मला दर्शनाची थोडीशी घाई असल्यामुळे मी चौकशी केली असता मला एक इसम भेटला. तो म्हणाला का ठीक आहे, 4000 रुपये दे आणि तुम्हाला आम्ही चौघांना दर्शन घेऊन देतो. आणि त्यांनी गुगल पेला 4000 रुपये घेतले आणि दर्शनासाठी आम्हाला अर्ध्या तासात सोडले आतमध्ये.
ठाण्याचे एक भाविक होते चेतन कबाडे, त्यांनी तक्रार दिली, त्याच्यावरून गुन्हा दाखल आहे. त्यांना दर्शन करण्यासाठी 4000 रुपये त्यांच्याकडनं ऑनलाईन पेमेंटद्वारे घेऊन VIP दर्शन दिले आणि त्याच्याबद्दलची कुठली पावती नाही किंवा काय दिलेली नाही, याबद्दल त्यांनी तक्रार दिल्याने पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि आपला तपास सुरू आहे. आरोपीचं नाव सुमित शिंदे असं दिलेलं आहे. तसंच एक निळ्या रंगाच्या खाजगी सुरक्षा रक्षक याचं देखील त्यांनी नाव सांगितलेलं आहे. आपण ते CCTV आणि इतर अनुषंगिक तपास करून निष्पन्न करणार आहोत.
आपणा सर्वांनाच माहिती आहे की या मंदिरामध्ये पंढरपूरमध्ये कुठल्याही प्रकारचं VIP दर्शन किंवा जे जनरल दर्शन आहे, कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये देणगी किंवा फी, कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊन या ठिकाणी दर्शन दिले जात नाही. परंतु यातील जे आरोपी आहेत सुमित शिंदे यांनी पैसे घेऊन दोन व्यक्तींना दर्शनासाठी सोडलेलं आहे. तर याची तात्काळ पोलीस स्टेशनने सुद्धा दखल घेऊन त्याच्यावरती FIR दाखल केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिरे समितीमार्फत सुद्धा जे याच्यामध्ये सहभागी सुरक्षा रक्षक होते त्यांचीसुद्धा प्राथमिक चौकशी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मंदिर समितीचे अधिकारी, कर्मचारी किंवा जे PRO साठी नेमलेले अधिकारी आहेत त्यांची कुठलीही परवानगी न घेता या सुरक्षा रक्षकांनी परस्पर त्या ठिकाणी दोन व्यक्तींना दर्शनासाठी सोडलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जी सुरक्षा एजन्सी आहे त्यांनासुद्धा आज या ठिकाणी मी नोटीस देत आहे आणि निश्चितच त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. जे सुरक्षा कर्मचारी आहेत ते अभिजित मंडले आणि शुभम मेटकरी या ठिकाणी ते आपण जे लॉकरच्या बाजूला त्यांची नेमणूक होती आणि त्या ठिकाणावरून त्यांनी सदर ज्या दोन व्यक्ती आहेत त्यांना सोडलेलं आहे. तर त्याची आम्ही प्राथमिक चौकशी केली, CCTV footage पाहिलेलं आहे. त्यांनी कुठलीही परवानगी न घेता या दोन भाविकांना सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यात निश्चितच कडक कारवाई केली जाईल.